थेट एकूण शून्य आता पाहत आहेत.
नमस्कार सर्वांना, या लाईव्ह वरती पटापट. हो प्रेम वेडे. काय म्हणता भावांनो?
46 0 थेट 8 0 1 थेट 50 0 51 0 थेट 53 0 4 0 55 थेट 6 0 8 0 1 0 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
प्रेम वेडी.
आघाडी लाईव्ह चॅट पर्याय श तत्वे चॅट निर्माणकर्ता कॅमेरा री आणखी सब थेट 1 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. कमेंट करा छान छान. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. झाले रे भो फवारणी सुरू ब्यांग ब्यांग पंपाची. दोरी मारावं लागते तेव्हा पंप सुरू होतो फरांग फरांग फरांग.
1 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. लाईक चॅट पर्याय कॅम माय कॅम री आणि स थेट 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 6 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा भावांनो, कमेंट करा छान छान. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट.
हेची देगा दान देवा म्हणे विसर न व्हावा, विसर न व्हावा म्हणे विसर न व्हा, ना मिळे मुक्त संपदा. हिची आवडे सर्व भूतेची.
3 29 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून. 29 लोक आहे बाबा शिशीवरती. सर्वांनी पटापट पटापट लाईक करा रे बाबांनो. एची देगा दान देवा मने विसर न व्हावा विसर. धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भंवर में होती है तेरी जय जयकार. ओ दुनिया तेरा नाम जपे, ओ दुनिया तेरा नाम जपे, गूंजे जैसे संसार. ओ मैया, धरती गगन में होती है तेरी जय जयकार हो मैया.
4 8 आता पाहत आहेत 0 लाईक. आग लाईक श चॅट पर निर् श नि चॅट श चॅट पर्याय श ला आग 8 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. धरती गगन में होती है तेरी जय जयकार, और दुनिया तेरा नाम जपे, गूंजे उठे संसार. ओ मैया, धरती गगन में होती है तेरी जय जयकार.
4 6 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा.
5 थेट I cap मा शेअर निर चॅट श लाईक आघाड 1 आता पाहत आहेत 0 लाईक. आघाड लाईक श चॅट प बॉट चॅट समूह चॅट बॉटम चॅट निवडणे निवड यूट्यूब चॅट पर्याय श लाईक आघाड 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. तीन लोक में तेरी आए शरण तिहारी.
आघाड ला श सचिन भाऊ, दादा तुम्हाला आवडते का जेवायला? फेस ग्रीन स्माइलिंग बटन.
जरा भाऊ नीट कमेंट करा, कमेंट नीट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सचिन भाऊची जरा चुकीची आयडी घेऊन यायचं असेल ना तर नीट कमेंट, खरी आयडी असेल तर नीट कमेंट करा. जर चुकीची आयडी असेल तर मी त्याला ढगात पाठवण्यात येईल. पहिली वेळ मोका देतो. कोणाला विचार, कोणाला बोल राहिले तुम्ही, असं विचार करून बोला. तुम्हाला मित्र म्हणून सन्मान करतो भाऊ, तर तुम्ही चुकीच्या आयडी ना कमेंट करता का गंदी गंदी?
हे सहान प्रो पागल बटन.
तेरे भी तक्रार करता हूँ भाई मैं.
मेसेज मागे घेतला बटन.
काय भाऊ सचिन भाऊ, तुम्हाला मित्र म्हणून सन्मान देतो आम्ही आणि तुम्ही आम्हाला चुकीचे शिव्या देता होय रे. अरे, तुम्हाला पहिल्यांदा असं काही बोललो होतो का मी? तुम्हाला मित्र म्हणूनच सन्मान दिला होता ना दादा?
एम एम असोसिएट्स यांनी हॅलो दो सहान प्रो पागल ही हे सचिन भाऊ, नीटच बोलतो दादा, सॉरी बटन. हे चॅट पर सचिन भाऊ, नीटच बोलतो दादा, सॉरी बटन.
मग असं चुकीचं बोलता का हो? महिला वर्ग राहते आपल्या लाईव्ह वरती.
2 बट सहान प्रो पागल.
इसकी भी तक्रार करता, पागल है क्या मैं?
सहान मेसेज तक्रार करा.
कंप्लीट.
मेसेज निवडला, निवडला नाही रेडिओ बटन पोर्नोग्राफी किंवा लैंगिक निवडला. तक्रार करा यूट्यूब टिप्पणी ठीक बट यूट्यूब सहान प्रो पागल हे सचिन भाऊ हे चॅट पर निर शे कॅ मा कॅ आणि स थेट 11 आता पाहत आहेत, 0 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, पटापट कमेंट करा.
स थेट स आणि री री कॅ मा शे निर चॅट हे सचिन भाऊ, मला आवडते म्हणून विचारले हे बटन.
नाही, तुम्ही तिकडे बोलायचं दुसरीकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे सभ्य लाईव्ह आहे.
उपलब्ध आहे पाहण्यासाठी तीन बोटांनी टॅप करा.
ते दुसऱ्या चॅनलवरती जाऊन विचारायचं, जे तसले व्हिडिओ टाकतात का तिथं विचारायचं, आपल्या इथं नाही विचारायचं.
वापरा. चॅट विकासाप्पा अंडरस्कोर राम राम भाऊ.
नमस्कार विकास दादा. राम राम. थांबा दादा.
सचिन भाऊ.
सचिन सचिन भाऊचे आपण खातिरदारी करू ना.
सचिन भाऊ. मेसेज तक्रार कर यूट्यूब निवडला नाही रेडिओ बटन नको असलेला व्यावसायिक निवडला, निवडला नाही रेडिओ बटन पोर्नोग्राफी निवडला नाही रेडिओ बटन बालशोषण निवडला. मेसेज तक्रार करा यूट्यूब हे टिप्पणी करणारे ठीक.
काय म्हणता विकास दादा?
सचिन भाऊ बरोबर बटन हे विकासाप्पा _official like done.
धन्यवाद विकास दादा.
सक्रिय कर सचिन भाऊ, बिहारी लाईव्ह ला विचारतो बटन.
तिकडे विचारायचं, कळलं का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपल्या लाईव्ह वरती कशाला विचारायचं असं?
हे चॅट नि कॅप मा री री आणि थेट 7 आता पाहत आहेत, 3 लाईक.
धन्यवाद भाऊ. लाईक.
5 आता पाहत आहेत, 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट स आ कॅ मा श च हे विकासाप्पा_ऑफिशियल चहा झाला का आपला बटन.
हो दादा, पाऊस कस काय आहे विकास दादा तिकडे?
करण्यासाठी Double tap.
ते बिहारचे चॅनल असो, तिकडं असे विचारायचं नाही. जे चुकीचे व्हिडिओ बनवतात का तिथं तिथं कमेंट करायचे. तसले व्हिडिओ तसं तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल ना, तर तिकडं विचारायचा एखाद्या.
हे सचिन भाऊ, विकास आप्पा तुम्हाला आवडते का? 2 विकासाप्पा _ऑफिशियल. पाऊस नाही आज बट हे चॅट.
थांब थांब थांब.
2 सचिन भाऊ.
तुझे पण तुला ब्लॉक करतो बाबा.
मेस तक काट लेख चॅन नियंत्रक म्हणून जोड वापरकर्त्याला कालबाह्य म्हणून या चॅनलवरील वापरकर.
बाय बाय सचिन भाऊ.
सचिन भाऊ, विकास आप्पा. 2 विकासाप्पा _ऑफिशियल. पाऊस नाही आज बट हे सचिन भाऊला दिलीप मिसाळ रेलगावकर ने लपवले. हे विकासाप्पा ऑफिशियल.
गंदे गंदे गाली देत होतो.
सचिन भाऊ, तुमचा विषय समजला नाही बटन.
हो दादा, ते तुम्हाला काहीतरी चुकीचा बोलत होता, मी त्याला ब्लॉक केलं.
हे चॅट पर नि श मा कॅ आय स थेट 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
तुम्हाला चुकीचं बोलत होता हो दादा तो. सचिन भाऊची फेक आयडी बनवून घेऊन येतो, खऱ्या आयडी नाही यायचं ना भाऊ मग.
10 4 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी इमानदारीच्यानं लाईक करा, कमेंट करा आणि चुकीची कमेंट करसाल भावांनो तो यूट्यूब कम्युनिटी गाईडलाईन तुमच्यावर हे लावल, जेलमध्ये जायची वेळ येईल तुम्हाला.
11 3 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट आणि ग्री कॅश च से हे सिद्धार्थ सुरुशे ही बटन.
नमस्कार सिद्धार्थ दादा.
करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे सिद्धार्थ दादा तुम्हाला, तुमचं माझ्या लाईव्हवरती. नमस्कार नमस्कार.
चॅट निर शेअर कॅ म कॅ आणि स थेट 2 आता पाहत आहेत 4 लाईक. बा थेट आणि कॅ म कॅ श नि च सिद्धार्थ सुरुशे ही बटन.
हाय सिद्धार्थ भाऊ.
2 चॅट नि श कॅ म कॅ आणि स थेट बा 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
अहो सिद्धार्थ भाऊ, तुम पण सावधान राहा बरं का.
12 1 आता पाहत आहेत 4 लाईक. बा थेट स थेट बा 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 12 0 आता बा थेट समाप्त थेट 12 मिनिटे 2 आता पाहत आहेत 4 लाईक. ते थेट आणि कॅ म नि चॅट पर बॉटम चॅट समुदाय नियत चॅट बॉटम चॅट निवड निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर श लाईक सिद्धार्थ सुरुशे ई ब लाईक श चॅट पर नि श कॅ म कॅ आणि सब थेट ते 1 आता पाहत आहेत 4 लाईक. ते थेट समाप्त. तुम्ही प्रवाह थांबवू इच्छित असल्याची तुम्हाला ठीक आहे. यूट्यूब श कॅम.